नाही, असं आहे, Gadchiroli Chimur Loksabha हा आता पूर्ण काँग्रेसमय आणि इंडिया आघाडीचं संपूर्ण वर्चस्व निर्माण झाला. अशा स्थितीमध्ये या ठिकाणी 100% भाजपाचा पराजय त्यांना दिसतो आहे. उद्या धर्मरावला भीती वाटते की ही जर जागा भाजपा हारली तर माझं मंत्रिपदही उद्या धोक्यात येईल. त्या भीतीपोटी हे माझ्यावर भाजपमध्ये जाणार असल्याचा आरोप करत आहेत. ही कुठून यांना बुद्धी सुचली? खरं तर इथे मी तड ठोकून आहे आणि म्हणून मला मुद्दाम त्रास देण्यासाठी यांचा हा असा प्रयोग सुरू आहे. धर्मरावचं काय राहिलंय आता? धर्मराव आत्राम त्यांच्या मतदारसंघामध्ये माझं चॅलेंज आहे, त्यांनी कमळाला लीड घेऊन दाखवावी, मी त्यांना चॅलेंज करतोय. दुसरी गोष्ट, ते जे म्हणतात की माझ्या पुढे चर्चा झाली, तर मी त्यांना त्यांची नार्को टेस्ट करा म्हणून सांगतो की कुठे चर्चा झाली, धर्मरावची नार्को टेस्ट केली पाहिजे. ते Sanjay Shirsath, अरे तुमची गती तिकडे वाईट आहे, तुम्हाला कोण कुत्रं विचारत नाही अशी परिस्थिती झाली आहे. मी शब्दप्रयोग मुद्दाम करतो आहे, कुत्रं विचारत नाही, कारण तुम्हाला कोण तिकडे विचारतं? तुम्हाला उद्या उमेदवारी मिळणार की नाही? तुमची आत्ताच लोकसभेमध्ये गोची करून टाकली आणि तिथे जाऊन तुम्हाला जर गुलाम होऊन जगायचं असेल तर तुम्ही खुशाल गेलात तिकडे गुलामगिरीचं जीवन जगण्यासाठी, पण दुसऱ्याला तरी बदनाम करू नका. ज्याला तथ्य नाही, ज्यामध्ये सत्य नाही, अशा प्रकारच्या स्वतः बेईमानी करायची, स्वतः पक्ष फोडायचा आणि पाप करायची आणि त्या पापामध्ये पांघरून घालण्यासाठी दुसऱ्याला ओढायचं आणि दुसऱ्याला बदनाम करायचं, हे जे काही चाललं आहे हे बिनबुडाचं आहे, याला कुठलाही आधार नाही. मी 10 वेळा सांगितलं आहे, पुन्हा सांगतोय, ही जागा आम्ही जिंकतो आहे आणि मी ते सर्व सूत्र हातात घेतले आहे. त्यामुळे यांनी पराजय नजरेपुढे ठेवून माझ्या संदर्भात कार्यकर्त्यामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचं काम ही मंडळी करत आहे. तो कसला राजा, तो श्रीमंत असेल पण विचाराने भिकारी झालेला राजा, त्याचं कोण ऐकणार? अशा राजांना कोण भीक घालणार? आणि त्यामुळं अशा फालतूच्या बडबड करणाऱ्या गोष्टी यांनी करू नये. तुम्हाला कुठे जायचं आहे तुम्ही जा, पण दुसऱ्याला मात्र त्यामध्ये ओढू नका, असे त्यांना माझं आव्हान आहे. हे नावाला राजे आहेत, त्यामुळं स्वतः झुकले आणि इतरांनी झुकावं अशी यांची इच्छा असेल. आम्ही स्वाभिमानी आहोत, जिथे आहोत तिथे काँग्रेसला आम्ही जिंकून देऊ. येत्या 4 तारखेला कळेल गडचिरोली जिल्ह्यात की गडचिरोली लोकसभा क्षेत्र, चिमूर लोकसभा क्षेत्र हा काँग्रेसचाच मतदार राजा आहे आणि काँग्रेसच राजा आहे हे दिसेल आणि यांची जागासुद्धा यांना दिसेल. हे काय फार दिवस आता वाट बघायची गरज नाही.